नमस्कार भक्तांनो, स्वागत आहे आपलं आपल्या YouTube चॅनलमध्ये. श्री Swami Samarth महाराज की जय. श्री Swami Samarth. तर आज आपण पाहणार आहोत श्री Swami Samarth तारक मंत्र. तर या तारक मंत्राने आपलं आयुष्य कसं घडतं, आपल्या आयुष्यातील सर्व दुःख संकटे दूर कसे होतात, तर हे पाहणार आहोत. तर सर्वांना आपल्या चॅनलवरती आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री Swami Samarth महाराज. आणि आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंटमध्ये श्री Swami Samarth लिहायला मात्र विसरू नका. आणि आपला हा स्वामी संदेश हा घरोघरी नक्कीच पोचवा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या आपल्या व्हिडिओला. श्री Swami Samarth. स्वामी समर्थांचा एक अत्यंत प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचा अर्थ तारणारा असा आहे. हा मंत्र आपल्याला कोणत्याही संकटातून वाचवू शकतो, म्हणूनच त्याला Swami Samarth तारक मंत्र असंही म्हणतात. तारक म्हणजे तोरून, जो आपल्याला तारून नेणार आहे तो तारक मंत्र, संकटातून वाचवणारा मंत्र. मनातील सर्व चिंता आणि वेदना दूर होतात आणि जीवनात सुख, समृद्धी आणि आनंद येतो. तारक मंत्राच्या सामर्थ्याचा अनुभव घेतलेल्या भक्तांनी त्यांचे वर्णन खूप चमत्कारिक केले आहे, जे जीवनाला वळण देण्यास सक्षम आहे, तसेच आत्मविश्वास निर्माण करून आपल्या जीवनात सकारात्मकता घेऊन येते. तारक मंत्र हा एखाद्याचे जीवन बदलण्याचे, संतुलन निर्माण करण्यासाठी आणि परिपूर्ण आणि आनंदी अस्तित्वाकडे नेणारा एक प्रभावी मंत्र आहे. श्री Swami Samarth महाराज की जय. श्री Swami Samarth. चला तर आता आपण तारक मंत्र पाहणार आहोत. श्री Swami Samarth महाराज की जय. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे सामर्थ नामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय. आज्ञे विना काळही नाही नेई त्याला, परलोकीही ना भीती तयाला, अशक्य हि शक्य करतील स्वामी. उगाची भीतोसी भय हे पळू दे, वसे अंतरी स्वामी शक्ती कळू दे. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्याचा, नको घाबरू तू असे बाळ त्यांचा. अशक्य हि शक्य करतील स्वामी. खरा होई जागा श्रद्धे सहित, कसा होसी त्यावीन तू स्वामी भक्त. आठव कितीदा दिली त्यानीच साथ, नको डगमगू स्वामी देतील हात. अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानार्धी तीर्थ, स्वामीच या पंचामृतात. हे तीर्थ घेई आठवी रे प्रचिती, ना सोडती तया जया स्वामी घेती हाती. अशक्य हि शक्य करतील स्वामी. या शब्दांनी श्री स्वामी समर्थांना नमस्कारही केला जातो आणि जप केलं जातं. तर आपण याचा अर्थ पाहणार आहोत की निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, या शब्दांनी भक्तांना निर्भय होण्याचा आशीर्वाद दिला जातो. प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना, या शब्दांनी भक्तांना विश्वास दिला जातो की श्री स्वामी समर्थांची शक्ती नेहमी त्यांच्या पाठीशी असते. अतर्क्य अवधूत हे स्मृतगामी, या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या अवर्णनीय शक्ती आणि त्यांच्या स्मरणात असणाऱ्या भक्तावर होणाऱ्या कृपेचा उल्लेख केला आहे. अशक्य हि शक्य करतील स्वामी, या शब्दांनी भक्तांना विश्वास दिला जातो की श्री Swami Samarth सर्व अशक्य गोष्टी शक्य करू शकतात. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या चरणात असणाऱ्या शक्तीचा उल्लेख केला आहे. स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय, या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या कृपेने भक्ताच्या प्रारब्धाचे पालन होत असल्याचा उल्लेखही केला आहे. आज्ञेविना काळही ना नेई त्याला, या शब्दांनी भक्तांना आश्वस्त केले आहे की श्री स्वामी समर्थांच्या आज्ञेविना काळही त्यांना हात लावू शकत नाही.
परलोकही न भीती तयाला या शब्दांनी भक्तांना आश्वस्त केले आहे की श्री स्वामी समर्थांच्या कृपेने त्यांना परलोकही भीती वाटणार नाही. उगाची भीतोसी भय हे पळू दे या शब्दांनी भक्तांना भय न बाळगण्याचा सल्ला दिला जातो. वसे अंतरी ही स्वामी शक्ती कळू दे या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचा अनुभव घेण्याचा सल्ला दिला जातो. जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचे आश्चर्यकारक रूप दाखवले आहे. नको घाबरू तू असे बाळ त्यांचा या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या प्रेमळ रूपाचा आठवण करून दिला आहे. खरा होई जागा श्रद्धेसहित या शब्दांनी भक्तांना श्रद्धेशी खरे राहण्याचा सल्ला दिला आहे. कसा होसी त्यामुळे तू स्वामी भक्त या शब्दांनी भक्तांना श्रद्धाशिवाय स्वामी भक्ती शक्य नसल्याचे सांगितले आहे. आठव कितीदा दिली त्यांनीच साथ या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेची आठवण करून दिली आहे. नको डगमगू स्वामी देतील हात या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचे आश्वासन दिले आहे. विभूती नमनधाम ध्यानार्दी तीर्थ या शब्दांनी स्वामी समर्थांच्या भौतिक रूपाचे वर्णन केले आहे. स्वामीच या पंचामृतात या शब्दांनी श्री स्वामी समर्थांच्या शक्तीचे वर्णन केले आहे. हे तीर्थ घेई आठविरे प्रचिती या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचा अनुभव देण्याचा सल्ला दिला जातो. ना सोडती तया जया स्वामी घेती हाती या शब्दांनी भक्तांना श्री स्वामी समर्थांच्या कृपेचे आश्वासन दिले जाते. तर भक्तांनो, हा Swami Samarth मंत्र जो आहे, आपल्याला स्वामी समर्थांचा हा तारक मंत्र एक शक्तिशाली मंत्र आहे जो भक्तांना सर्व प्रकारच्या संकट आणि दुःखाच्या विरोधात संरक्षण आणि आधार प्रदान करतो. श्री Swami Samarth तारक मंत्र हा आपण दररोज जप केल्यानंतर आपल्या आयुष्यामध्ये असणारे सर्व संकट, दुःख आणि काही जर आपली मनस्थिती शांती नसेल, आपलं मन अस्वस्थ असेल तर तेही आपण स्वामीचरणांशी गेल्यानंतर ते दूर होतं आणि स्वामी समर्थांचा हा तारक मंत्र आपल्याला खरंच तारून नेतो आणि आपल्या आयुष्यामध्ये खूप सुख, समाधान, शांती, समृद्धी निर्माण होते. तर आपणही आपल्या परिवारामध्ये, घरामध्ये स्वामी समर्थांची भक्ती, स्तुती करत राहू आणि स्वामी समर्थांचा हा तारक मंत्र नेहमी हा जपत राहू. हीच तुम्हा सर्वांच्या स्वामी भक्तांच्या चरणी प्रार्थना, विनंती. आजचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला, कसा आवडला, स्वामी भक्तांची स्तुती, स्वामी भक्तांचा ही जी स्वामींचा जो तारक मंत्र आहे तो तुम्हाला कसा वाटला, त्याचा अर्थ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. Shri Swami Samarth मात्र कमेंटमध्ये लिहायला मात्र विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करून जावा आणि लाईक करा, शेअर करा. सर्वांना Shri Swami Samarth महाराज की जय. Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.